बूथ पातळीवरून बूथ पातळीवरून त्या ठिकाणी संघटनात्मक रचना तयार केलेली आहे. ती संघटनात्मक रचना बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख, त्यानंतर वार्ड अध्यक्ष, त्याच्यानंतर मंडळ अध्यक्ष अशी रचना आहे. या रचनेमध्ये दर दोन चार दिवसानंतर आम्ही मतदार यादीचा अभ्यास करतो, मतदारांवर लक्ष ठेवतो, त्यांच्याशी संपर्क साधतो, त्यांच्या अडीअडचणीला सामोरे जातो, त्यांच्यावर होत असलेल्या अन्यायाच्या विरुद्ध त्या ठिकाणी लढतो. अशा पद्धतीनं प्रत्यक्षात मतदाना मतदारांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचण्याचं काम आमची संघटनात्मक रचना करते आणि संघटनात्मक रचना ज्यांनी केली त्यांचा विजय आहे, जनतेचा विजय आहे. कारण आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ज्यावेळी दुसऱ्या टर्ममध्ये त्या ठिकाणी मुख्य पंतप्रधानपदी त्यांची नियुक्ती झाली त्यावेळेला त्यांनी पहिलं भाषणामध्ये पहिला उच्चार, पहिला अभिनंदन कोणाचं केलं असेल तर बूथ अध्यक्षांचं केलं. म्हणजे सांगण्याचा तात्पर्य असा आहे, विकासाबरोबर त्या ठिकाणी सामान्य कार्यकर्त्याचा देखील त्या ठिकाणी बळ दिलं, सामान्य कार्यकर्ता देखील त्या ठिकाणी सक्षमपणे उभा राहिला. आणि म्हणून आज बिहारी जनतेच्या माध्यमातून बिहारमध्ये कधी नव्हे तेवढं त्या ठिकाणी विजय त्या मिळवलेला आहे. मी पुन्हा एकदा या ठिकाणी लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आमचे केंद्रीय गृहमंत्री आणि आमचे चाणक्य सन्मान्य अमितभाई शहा, आमचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, सगळ्यांचं मनापासून त्या ठिकाणी मी अभिनंदन करेन, सगळ्या त्या ठिकाणी कौतुक करेन, बिहारी जनतेचं अभिनंदन करेन आणि त्यांना मी मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद देईन. अशाच पद्धतीनं डबल इंजिनचं सरकार पुढे जाईल, बिहारी जनतेला त्या ठिकाणी विकास आणि विकासच यापुढे त्या ठिकाणी मिळेल.